नमस्कार. आजचा आपला विषय आहे ओझं नको शिक्षण हवं. Education is not a burden अशा स्वरूपाचं शिक्षण दिलं गेलं. शिक्षण हे देत असताना अनेक शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणाविषयी अधिक काम करणाऱ्या शाळा याच्यावर अनेक चर्चा विमर्श होत आहे आणि शिक्षण हे ओझं नको, विद्यार्थ्याला त्यातनं गुंतागुंतीचे ज्या काही समस्या आहे, गुंतागुंतीचे जे काही विषय आहे ते समजून घेत असताना त्याला आनंद मिळाला पाहिजे. जर का त्याला आनंद मिळाला तर तो अधिक आनंदाने त्या विषयाकडे बघेल, शाळेकडे बघेल आणि शिक्षण प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया त्याला समजून घेण्यामध्ये अधिक आनंद होईल. कठीण आणि प्रगत समजला जाणारा भाग जो काय आहे तो दिवसेंदिवस अभ्यासक्रमामधनं कमी केला जात आहे, परंतु ही सर्वात मोठी चूक आहे असं मला वाटतं आहे. शिक्षणामध्ये जी काठिण्य पातळी आवश्यक आहे तेवढी आवश्यकच आहे, तेवढी दिली गेलीच पाहिजे. प्रगत जो काही विचार आहे, प्रगत ज्या काही संकल्पना आहेत त्या संकल्पना विद्यार्थ्याला समजल्याच पाहिजे. त्यामुळे विद्यार्थ्यांना एकाच वेळी अनेक संकल्पना ज्या आहेत त्या संकल्पनाचा आधार घेऊन शिक्षण प्रक्रिया जी आहे ती शिक्षण प्रक्रिया त्याला पूर्ण करता आली पाहिजे. परंतु जास्तीत जास्त संकल्पना दिल्या तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण होतो अशा स्वरूपाचा आरोप केला जातो आहे आणि त्यातनं मग संकल्पना कमीत कमी ते समजतो आणि शिक्षण व्यवस्थित होत नाही. वेगळा विचार करायला लावणारं शिक्षण पद्धती असायला पाहिजे. जी काही शिक्षण व्यवस्था आहे त्या शिक्षण व्यवस्थेतनं असे काही प्रश्न त्यातनं उपस्थित झाले पाहिजे की विद्यार्थ्याने एक वेगळा विचार करण्याची त्याने प्रयत्न केला पाहिजे, विचार त्याने करावेत. अशा स्वरूपाचे शिक्षण जर का दिलं तर नक्कीच विद्यार्थी येणारी पिढी जी आहे ती अधिक चांगली, अधिक प्रगल्भ अशा स्वरूपाची होईल. बरेच असे स्पष्टीकरण लिहायला लावणारं शिक्षण असलं पाहिजे. कुठलीही एखादी संकल्पना सांगायची आहे तर त्यासाठी स्पष्टीकरण लिहित असताना बऱ्याच स्वरूपाचं स्पष्टीकरण त्याला लिहायला लावता आलं पाहिजे. त्याला स्वतःला असं बरंच स्पष्टीकरण लिहावं लागलं पाहिजे की ज्यातनं त्याला त्या शिक्षण जे आहे ते अधिक प्रमाणात, व्यवस्थित प्रमाणात होऊ शकते. आता काय होतं आहे की परीक्षा जी आहे ती परीक्षा पद्धतीमध्ये स्पष्टीकरणाचा हा मुद्दाच कमी कमी होत चाललेला आहे आणि त्यातनं ऑब्जेक्टिव्ह अशा स्वरूपाची पद्धत जी आहे ती पद्धत येते आहे. त्यामुळे त्याला स्पष्टीकरण देण्याची आवश्यकता भासत नाही आणि त्यातनं शिक्षण प्रक्रिया जी आहे ती खुंटते आहे की काय असं मला तरी वाटतं आहे.
पूर्वीच्या काळी, पूर्वी जेव्हा जे शिक्षण जे होतं त्या पूर्वीच्या शिक्षणामध्ये विद्यार्थ्याला एखाद्या कवितेवर प्रश्न विचारला असेल तर त्याला पूर्णच्या पूर्ण कविता आठवावी लागायची. परंतु आजच्या कालखंडामध्ये काय झालं आहे की कवितातले काही पॅरेग्राफ, काही ओळी ज्या आहेत त्या प्रश्नपत्रिकेत छापून दिल्या जात आहेत आणि त्याच्यावर प्रश्न विचारले जात आहेत. तर त्या अर्थाने त्याला ती पूर्ण कविता लक्षात ठेवण्याची गरजच नाही अशा स्वरूपाची त्याला वाटायला लागतं आणि त्यातनं शिक्षण प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया व्यवस्थित होताना दिसत नाही. आव्हानात्मक काही शिकल्याचा आनंद हा शिक्षणातनं झाला पाहिजे. जे काही आव्हानात्मक आहे अशा स्वरूपाचं मी शिकलो, ते मी पूर्ण केलं, अशा स्वरूपाचा आनंद जर विद्यार्थ्यांना पुन्हा पुन्हा दिला तर ते आव्हानात्मक गोष्टी शिकण्यामध्ये आनंद मिळवतील. परंतु प्रत्येक शाळा, पालक कोणालाच विद्यार्थ्याला आव्हान द्यायचं नाही. आव्हानात्मक अशा स्वरूपाचं शिक्षण देण्याची कृती जी आहे ती कृती होताना दिसत नाही. नवीन गोष्टी शिकताना बौद्धिक भार जो आहे तो कशामुळे वाढतो यावर अधिक लक्ष द्यावं लागेल. जे काही नवीन शिकता आहे तर त्यातनं विद्यार्थ्याचं बौद्धिक क्षमता कशातनं जास्त विकसित होणार आहे यावर जास्त उपयोग केला किंवा त्याचा आधार घेऊन शिक्षण प्रक्रियामध्ये त्याचा समावेश केला गेला तर नक्कीच विद्यार्थ्याचं शिक्षण जे आहे ते शिक्षण अधिक चांगल्या पद्धतीने होईल. विद्यार्थी पूर्वज्ञानाच्या आधारावर आता वर्तमान शिक्षण जे आहे ते वर्तमान शिक्षण घेता येईल अशा स्वरूपाच्या अभ्यासक्रमाची रचना असली पाहिजे. परंतु गव्हर्मेंट चेंज झाला की आयडिओलॉजी चेंज होते आणि मग कुठला तरी एखादा पार्ट, कुठलं तरी एखादं युनिट जे आहे ते वगळलं जातं आणि कुठलं तरी एखादं नवीन भर घातलं जातं. त्याच्यामध्ये त्या जे काय शिक्षण देतो आहे त्याच्यामध्ये कंटिन्युटी जी आहे ती कंटिन्युटी असली पाहिजे. इयत्ता पाचव्या इयत्तेत जे काही शिकवलं आहे त्याच्या पुढचा भाग सहाव्या इयत्तेत असला पाहिजे, त्याचा पुढचा भाग सातव्या इयत्तेत असला पाहिजे. हेच सिनियर कॉलेजच्या संदर्भात सिनियर उच्च महाविद्यालयीन शिक्षण जे आहे त्या महाविद्यालयीन शिक्षणामध्ये हीच प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया जर का राबवली तर विद्यार्थ्याला अधिक चांगल्या पद्धतीने शिक्षण होऊ शकते आणि ती जी काही जनरेशन तयार होईल ती जनरेशन पुढे राष्ट्रासाठी म्हणून नक्कीच काहीतरी चांगलं करण्याची शक्यता आहे. प्रथम व नव्याने लक्षात घ्याव्या लागणाऱ्या काही संकल्पना असतात. दर क्लासमध्ये जो काही चेंज होणारा क्लासेस आहे त्याच्यामध्ये नवीन काहीतरी प्रथमच येणाऱ्या संकल्पना ज्या आहेत त्या लक्षात ठेवण्यासाठी त्याला प्रवृत्त केलं पाहिजे. ही संकल्पना जी आहे ती मागच्या वर्षी आत्तापर्यंत तुम्हाला कुठेच नव्हती, आता ही तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. अशा स्वरूपाचं शिक्षण हे विद्यार्थ्यांमध्ये रुजवलं, विद्यार्थ्यांना दिलं तर ते अधिक चांगल्या पद्धतीने शिक्षण प्रक्रियेमध्ये सहभागी होतील, आनंद त्यांना मिळू शकतं. शैक्षणिक साहित्य जे आहे ते शैक्षणिक साहित्य अधिकाधिक तयार झालं पाहिजे. त्याच्यामध्ये पुस्तकं असतील, टेक्स्टबुक असतील, त्याचबरोबर रेफरन्स बुक जे आहे ते रेफरन्स बुक विद्यार्थ्यांना अभ्यासाला लावणं किंवा रेफरन्स बुक जो आहे तो रेफरन्स बुक कशा पद्धतीने समजून घेतलं पाहिजे हे सगळं विद्यार्थ्यांमध्ये रुजवणं आज काळाची गरज आहे. मानसिक आकृतीबंध लक्षात घेतला पाहिजे की कुठल्याही वर्ग जो आहे त्या वर्गाच्या एक मानसशास्त्राने मानसिक आकृतीबंध जो आहे तो आकृतीबंध तयार केलेला आहे आणि कुठल्या वर्गाला कुठलं शिक्षण दिलं गेलं पाहिजे यामध्ये अधिक लक्ष देणे अपेक्षित. मुलाने स्वतः काही गोष्टी करणे अपेक्षित आहे. त्या गोष्टी तो करतोय की नाही, त्या गोष्टी करण्यासाठी त्याला संधी उपलब्ध करून देतो आहे की नाही, त्यांच्या क्षमता ज्या आहे त्यामुळे त्याची क्षमता विकसित होते आहे की नाही, हे सगळं अभ्यासक्रमातनं आलं पाहिजे. त्याच वेळेस शिक्षण जे आहे ते शिक्षण अधिक चांगल्या पद्धतीने होईल. परंतु होतं काय, आता पांगुळ गाळा देण्यापेक्षा पायातील ताकद वाढवणे अशा स्वरूपाचे एक म्हण आहे, अशा स्वरूपाचे एक कन्सेप्ट आहे. जे लहान बाळ जे आहे ते त्याला पांगुळ गाळा देण्यापेक्षा त्याला त्याच्या पायात ताकद वाढली की ते आपोआप ते चालायला लागेल. अशा स्वरूपाचं जर शिक्षण दिलं की विद्यार्थ्यांना अशा स्वरूपाचं शिक्षण दिलं की विद्यार्थ्याला रेडीमेड न देण्यापेक्षा त्याला त्या स्वतः करण्याची प्रवृत्त केलं गेलं पाहिजे आणि त्यातनं विद्यार्थी जो आहे तो अधिक चांगल्या पद्धतीने शिक्षण हा घेऊ शकतो. मूलभूत आणि आवश्यक असे संबोध त्याला शिकवणं आवश्यक आहे. जे काय शिकवत आहे त्याच्यामधनं तो काहीतरी बोध घेतो आहे का, बोधात्मक अशा स्वरूपाची शिक्षण घेतो आहे का, संबोधाचा अभ्यास जो आहे तो स्वतः करतो आहे का, जे काही बोध घ्यायचा आहे त्याचा स्वतः अभ्यास करतो आहे. वरील सर्व तयारी जी आहे ह्या सगळ्या विषयांची तयारी त्याने जर का व्यवस्थित करून घेतली तर नक्कीच शिक्षण हे त्याला अधिक आनंददायी होण्याची शक्यता आहे, आनंददायी वाटण्याची शक्यता आहे. आधुनिक तंत्रज्ञान जे आहे ते प्रचंड प्रमाणात उपलब्ध आहे आणि या उपलब्ध असलेल्या तंत्रज्ञानाच्या माहिती साठवणे आता सोपं झालेलं आहे, माहिती मिळवणं सोपं झालेलं आहे. आणि हे करत असताना विद्यार्थ्याला त्या माहितीमधला गर्भिरार्थ जो आहे तो त्याला शोधता आला पाहिजे. माहिती बरोबर आहे की चूक आहे हे त्याला ठरवता आला पाहिजे. माहिती योग्य की अयोग्य हे ठरवता आला पाहिजे. माहिती सुसंगत आहे की विसंगत आहे, आपल्याला जी माहिती पाहिजे आहे ती सुसंगत आहे का का विसंगत आहेत हे ठरवता आलं पाहिजे. जी माहिती तो वाचतो आहे ती उपयोगी आहे का निरुपयोगी आहे हे ठरवता आलं पाहिजे. खरी खोटी माहिती हे सगळंच ठरवता आलं पाहिजे. याचा चिकित्सक अशा पद्धतीने त्याला अभ्यास करता आला पाहिजे, चिकित्सा करता आली पाहिजे. कुठलीही जी काही गोष्ट माहिती त्याच्यासमोर येत आहे त्याची जर का योग्य त्या पद्धतीने त्याने चिकित्सा केली नाही तर मग त्याची माहिती चुकण्याची शक्यता आहे. त्याला जे काही नॉलेज मिळतं आहे, त्याला जे काही ज्ञान मिळतं आहे ते चुकण्याची शक्यता आहे. म्हणून या सगळ्या चिकित्सक अशा स्वरूपाच्या माहिती जी आहे त्या माहितीचा त्याने उपयोग केला. माहिती जी काय किंवा एखादी घटना घडते आहे, शिक्षण काय एखादी घटना घडते आहे तर त्यामागील सामाजिक आर्थिक परिस्थिती त्याला समजून घेता आली पाहिजे. जी काही घटना घडते आहे ती अशी एक युनायटेड स्वरूपाची घडत असते किंवा एकाच दिवशी घटना घडली आणि त्याला तो काही घटना घडली आणि थांबली असं होत नाही. त्याला मागचा पुढचा अनेक संदर्भ असतो. कुठलीही घटना असेल तर त्याला मागचा पुढचा संदर्भ असतो. घटनेच्या वेळेची काय परिस्थिती होती, सामाजिक आर्थिक व्यवस्था काय होती, भौतिक प्रगती, लोकजीवन, रीतिरिवाज, बरे वाईटपणा या सगळ्या ज्या काय आहेत त्या आजच्या काळाशी असलेला संबंध त्याला सर्व बाजूंनी समजून घेता आला पाहिजे. केव्हा समजून घेईल? त्याला हे सर्वांगीण अशा स्वरूपाचं शिक्षण व्यवस्थित दिलं तर तो समजून घेईल. विज्ञानातील शिक्षणात एखादा प्रश्न जो आहे तो प्रश्न त्याला स्वतः त्या प्रश्न पडला पाहिजे. सर्वात आधी शिक्षण प्रक्रियेमध्ये कुठल्याही गोष्टीच्या संदर्भात त्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला पाहिजे आणि एकदा का प्रश्न निर्माण झाला की मग त्याचं उत्तर शोधण्यासाठी तो नक्कीच प्रयत्न करेल. पद्धतशीरपणे पद्धतीने तो त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करेल. विद्यार्थ्यांमध्ये निरीक्षण आणि अनुमान नोंदवण्याची क्षमता जी आहे ती विकसित केली गेली पाहिजे. निष्कर्ष काढता आला पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं दिसतं आहे की त्याला एखादी गोष्ट वाचायला लावली, एखादा टेक्स्ट वाचायला दिला आणि त्याच्यामधला निष्कर्ष काय आहे, कंक्लुजन काय आहे, ते कंक्लुजन काढता येत नाही. तर त्यामुळे त्याच्यामध्ये शैक्षणिक प्रगती जी आहे ती शैक्षणिक प्रगती व्यवस्थित झालेली नाही असं वाटतं. म्हणून कुठलीही घटना जी आहे किंवा कुठलाही टेक्स्ट जो आहे त्याला वैज्ञानिक कसोट्या लावून तपासता आलं पाहिजे. जे काय तू अभ्यास करतोय त्याला वैज्ञानिक टेक्स्ट लावून, वैज्ञानिक कसोट्या, प्रत्येक ठिकाणी वैज्ञानिक कसोटी जी आहे ती कसोटी खरं की खोटं, हे असं केलं तर काय होऊ शकतं, असं घटना घडली तर त्याच्या मागचं काय कारण आहे, हे त्याला ठरवता आलं पाहिजे. आणि मग खऱ्या अर्थाने शिक्षण होऊ शकतं आणि त्याला आनंददायी शिक्षण असं म्हणता येईल. शिक्षणाचं ओझं नाही तर त्याला तो आनंद देणारं शिक्षण होऊ शकतं असं मला वाटतं. थांबूयात. नमस्कार.